बापाची गोष्ट हा विषय खूप भावनिक आणि अर्थपूर्ण आहे. खाली एक लहानशी गोष्ट दिली आहे जी वडिलांच्या प्रेम, त्याग आणि समजूतदारपणाचं सुंदर उदाहरण आहे. बापाची गोष्ट. एक गरीब बाप आपल्या मुलाला शिकवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत असे. तो रोज सकाळी लवकर उठून मजुरीला जात असे आणि रात्री उशिरा परत येई. त्याचं एकच स्वप्न होतं, माझा मुलगा शिकून मोठा अधिकारी व्हावा. मुलगा हुशार होता, पण वडिलांचा हाल पाहून कधी कधी त्याला वाटायचं, बाबांनी इतकं कष्ट करू नये. पण बाप म्हणायचा, माझं काही नाही लागलं, पण तुझं भविष्य उज्ज्वल असायला हवं. वर्षानुवर्ष गेली. मुलगा मोठा झाला, शिकून मोठा अधिकारी झाला. सगळे त्याचं कौतुक करत होते. पण जेव्हा त्यानं आपल्या ऑफिसमध्ये वडिलांना पहिल्यांदा पाहिलं, जुन्या फाटलेल्या शर्टात कामासाठी आलेले, तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो लगेच पुढे जाऊन वडिलांना मिठी मारली आणि सगळ्यांसमोर अभिमानानं सांगितलं, हे माझे वडील आहेत, माझ्या यशाचे खरे शिल्पकार.